पालघर जिल्हा हा निसर्ग सौंदर्याने नटलेला जिल्हा आहे. या ठिकाणी विविध पर्यटन स्थळ आहेत. तर असंच पालघर जिल्ह्यातील आपण एका पर्यटन स्थळाच्या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या ठिकाण म्हणजे डहाणू तालुक्यातील कासा येथील वाघाडी येथील भीम बांध हे पर्यटन स्थळ म्हणून घोषित झालेलं आहे. ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. माझ्या आजूबाजूला मोठमोठे दगड आहेत. त्या दगडामागेही एक मोठा इतिहास आहे, तो आपण जाणूनच घेणार आहोत. तसेच बघायला गेलं तर ह्या ठिकाणी जी दगड आहेत त्या ठिकाणी ह्या दगडांवरती येथील ग्रामस्थ, नागरिक आणि पर्यटकांनी इथील जे दगड आहेत त्यांना त्यांच्यावरती कलर करून सुंदर अशी वारली पेंटिंग काढली होती. पण पाऊस पडल्यामुळे ह्या दगडांवरची वारली पेंटिंग ही धुवून गेलेली आहे. तर त्यामागचा इतिहास काय आहे तो आपण आता जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्यातील पालघर जिल्ह्याच्या डहाणू तालुक्यात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस वर विवळवेढे महालक्ष्मी या गावी श्री महालक्ष्मी मातेचे मंदिर आहे. पितृ अमावास्येच्या दिवशी या ठिकाणी आदिवासी लोकांची यात्रा भरते. स्थानिक भाषेत यास बारसी असे म्हणतात. या दिवशी शेतात पिकवलेले धान्य जसे की भात, बाजरी, भाजीपाला, फळे व इतर मातेला अर्पण करून मातेची पूजा केली जाते. यामुळे घरामध्ये सुख शांती येते आणि उत्पन्नामध्ये देखील भरभराट होते अशी मान्यता आहे. श्री महालक्ष्मी मातेच्या मंदिराविषयी मंदिराचे पुजारी यांचे असे म्हणणे आहे की प्राचीन काळात एकेकाली श्री महालक्ष्मी माता कोल्हापुराहून सुरतकडे भ्रमण करण्यासाठी निघाली. त्यावेळेस पांडव हे वनवासामध्ये होते वनवासामध्ये होते. भ्रमण करता करता श्री महालक्ष्मी माता डहाणू जवळील सोनाळे गावाजवळ पोहोचली तेव्हा रात्र झाली होती. त्यावेळेस मातेची भीमासोबत भेट झाली. शृंगाराने सजलेल्या मातेचे मोहक रूप पाहून भीम त्यांच्यावर मोहित झाले आणि त्यांनी श्री महालक्ष्मी मातेसमोर विवाहाचा प्रस्ताव ठेवला. परंतु मातेस त्याचा हा प्रस्ताव अनुचित वाटला आणि त्यांनी भीमासमोर एक अट ठेवली की वाघाडी गावाजवळूनच वाहणाऱ्या सूर्या नदीवर एका रात्रीत बांध बांधून नदीचे पाणी मुसळ्या डोंगराच्या पायथ्यावर पायथ्या जळून पायथ्या जवळून वळवले तर मी आपल्याशी विवाह करीन, अशी अट मान्य करून भीमाने वाघाडी गावाजवळ सूर्या नदीवर बांध बांधण्यास सुरुवात केली. पहाटेपर्यंत बांध बांधून पूर्ण होत आला तेव्हा मातेच्या लक्षात आले की काहीतरी अनर्थ होणार आहे आणि त्यांनी कोंबड्याचे रूप धारण करून कुकडू कुक अशी बांग दिली.
भीमास वाटले की पहाट झाली आणि आपली हार मानून निराश होऊन तेथून निघून गेले. सदरचा बांध हा भीम बांध म्हणून ओळखला जातो आणि आजही अर्धवट स्थितीत अस्तित्वात आहेत. हा आपण बांध बघू शकतात का हा आजही अर्धवट स्थितीत आहे. ह्या मागचा आहे ह्या भीम बांधाचा इतिहास. हा इतिहास आपण आताच बघितला आणि हे भीम बांध आजही ह्या ठिकाणी आहे. आणि अशाच महालक्ष्मी मातेची आताच काही दिवसांनी महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये जत्रा भरणार आहे. तर भीम बांधाचा त्या मागचा हा इतिहास आहे तो आपण आता थोडक्यातच जाणून घेतला.
आपण भीमबांध या ठिकाणी आहोत. प्रत्येक पर्यटन स्थळी आपण गेल्यानंतर आपल्याला काही सूचना फलक असतात. तसंच बघायला गेलं तर ह्या ठिकाणी पण सूचना फलक लावलेले आहेत. त्याचं पालन पर्यटक हे कधीच करत नाही, फक्त सूचना फलक हे दि दिखाव्यापुरतीच असतं. तसंच बघायला गेलं तर भीमबांधाच्या इथे जे पर्यटक येतात त्यांच्यासाठी कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून ग्रामपंचायततर्फे इथे शौचालयाची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. तसंच बघायला गेलं तर इथे जी पाटी लावलेली आहे त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की सूर्य नदीच्या भीम बांधावर मद्यपान आणि धूम्रपान करण्यास मनाई आहे. पण मी आत्ताच बघितलं का इथे पाटी लावून सुद्धा पाटीच्या समोरच अगदी धूम्रपान करताना आम्हाला काही तरुण दिसलं. तसंच बघायला गेलं तर ह्या ठिकाणी असं मोठं फलक लावलेलं आहे का ह्या ठिकाणी कचरा टाकू नये, तरी सुद्धा ह्या ठिकाणी मला कचरा दिसला. तसंच नदीच्या पात्रात कापड, मंडपाचे कापड किंवा इतर मोठे साहित्य धुण्यास इथे मनाई आहे. तसेच नदीचे पात्र खोल असल्यामुळे ज्यांना माहिती नसेल किंवा पाण्याचा अंदाज येत नसेल त्यांनी ह्या ठिकाणी उतरू नये असं सक्त ग्रामपंचायत कमिटी वाघाडी यांनी इथे बॅनर पाटी लावलेली आहे. खरंच जे पर्यटक आहेत त्यांनी इथे येऊन जे नियमाचे पालन करावे, कारण आपल्यासाठीच ही पाटी लावलेली असते आणि आपलाच पर्यटन चांगला सुखकर व्हावा ह्यासाठीच ही पाटी लावलेली असते. तर प्रत्येक ठिकाणी आपण जात असताना आपण पालन हे करावेच, कारण ते आपल्यासाठी चांगले असते.